बालमित्रांनो नमस्कार. मी विजया गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायतेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. बालमित्रांनो, कसे आहात बरं? नक्कीच मजेत असाल. तुम्हा सर्वांना गोष्टी ऐकायला खूप आवडतात की नाही? मग आज आपण एक छानशी गोष्टच ऐकणार आहोत. मात्र गोष्टीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला मी एक छानसं कोडं घालणार आहे. ते तुम्ही कोडं सोडवायचे आणि त्याचं उत्तर शोधायचे. त्यानंतर आपण काय करणार आहोत तर गोष्ट ऐकणार आहोत. पहा बरं, मी म्हणजे सजीवांचं जीवन, मी म्हणजे सजीवांचं जीवन, उन्हाळ्यात माझ्यासाठी फिरावे लागते वनवन, उन्हाळ्यात माझ्यासाठी फिरावे लागते वनवन. रोज माझा उपयोग होतो धुण्यासाठी हात, रोज माझा उपयोग होतो धुण्यासाठी हात, जपून वापर कराल तरच देईन मी आयुष्यभर साथ, जपून वापर कराल तरच देईन मी आयुष्यभर साथ. ओळखा पाहू मी कोण? बरोबर, तुम्ही सर्वांनी नक्कीच ओळखलं असेल की हे कोडं ज्याच्यासाठी आहे, म्हणजे ह्या कोड्याचं जे उत्तर आहे ते म्हणजे पाणी. कारण पाण्यालाच आपण सर्व जीवन असं म्हणून ओळखतो. आपल्याला जगण्यासाठी, आपल्यालाच नव्हे तर सर्व सजीवांना जगण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज आहे आणि म्हणूनच त्याला जीवन असं म्हटलेलं आहे. पण बालमित्रांनो, सध्या तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सगळीकडे पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. आज आपण या पाण्याशी संबंधितच काही नवीन गोष्टी जाणून घेणार आहोत. आज आपण शिकणार आहोत इयत्ता 5वी मधील घटक गोष्ट मराठीमधील आपण जी गोष्ट शिकणार आहोत तो म्हणजे पाठ आहे 26वा, पाण्याची गोष्ट. आता ही गोष्ट चला आपण जाणून घेऊया पीपीटीच्या माध्यमातून. पहा, आपला आजचा जो घटक आहे तो म्हणजे इयत्ता 5वी, विषय मराठी. यामधील आपला जो आजचा घटक आहे 26वा पाठ, त्याचं नाव आहे पाण्याची गोष्ट. गोष्टी ऐकायला आवडतात ना हो? मग आज आपण महत्वाची पाण्याची गोष्ट पाहणार आहोत. चला तर मग.
अध्ययन निष्पत्ती की आपण या पाण्याविषयी जाणून घेत असताना काय काय पाहणार आहोत, तर परिसरातील प्रसंग आणि घटना यांचं निरीक्षण आपल्याला करायचंय. त्यावर आपल्याला काही स्वतःचे उपाय शोधायचे. पहा, ही गोष्ट जेव्हा सुरू होते म्हणजे हा जो पाठ आहे त्या पाठामध्ये आपल्याला तीन प्रसंग पाहायचे आहेत. कोणते आहेत बरं तीन प्रसंग? तर यातील जो पहिला प्रसंग आहे तो म्हणजे सर्व मुले शाळेत जायला निघालेली आहेत आणि जाताना ते रत्नाला म्हणजे त्यांच्या मैत्रिणीला बोलवायला तिच्या घरी गेली आहेत. हा पहिला प्रसंग आहे. त्यानंतर पाठातील दुसरा प्रसंग म्हणजे शाळेची मधली सुट्टी. ही मुलं शाळेत गेली आहेत आणि शाळेतल्या मधल्या सुट्टीमध्ये काय घडले हा दुसरा प्रसंग या पाठात आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर जो तिसरा प्रसंग आहे तो सुट्टी संपल्यानंतर मुले त्यांच्या वर्गात येतात आणि पर्यावरणाबद्दल त्यांच्या सरांशी काय चर्चा करतात. तर हे तीनही प्रसंग या आजच्या पाठात आहेत आणि आपण ते पाहणार आहोत गोष्टी रूपाने. पहा, जो पहिला प्रसंग आहे पाठामधला तो म्हणजे मुले शाळेत जायला निघाली आहेत आणि त्यांची मैत्रीण म्हणजे रत्ना तिच्या घरी आलेली आहे. पहा बरं कोण कोण आहे. तुम्ही पण मुले शाळेत येताना एकटे येण्याऐवजी आपल्या मित्रमैत्रिणींना सोबत घेऊन येता की नाही? अगदी बरोबर. त्याचप्रमाणे या पाठातील मीना, रवी, कौशा आणि मोहन हे सर्वजण कुठे आलेत तर त्यांची मैत्रीण रत्ना हिच्या घरी आलेले आहेत आणि सर्वजण तिला लवकर चालायला म्हणत आहेत, लवकर बरोबर यायला सांगत आहेत. का बरं? कारण आज शाळेमध्ये परिपाठाच्या आधी एक तासभर बोलवले. शाळेमध्ये पाहुणे येणार आहेत, कदाचित काही कार्यक्रम असेल, हो की नाही? आपल्या शाळेतही जेव्हा असा काही खास कार्यक्रम असतो तेव्हा आपण नेहमीपेक्षा लवकर जातो आणि त्याची तयारी करतो, हो की नाही? मात्र रत्ना बाहेर येऊन त्या मुलांबरोबर काही येत नाही. का बरं? सगळेजण म्हणत असतात चल ग लवकर, चल निघ लवकर, उशीर झालाय. पण रत्नाच्या घरी सर्वजण थांबलेले असताना त्यांना रत्ना काय म्हणते, तर आज आहे मंगळवार आणि मंगळवार हा रत्नाच्या घरी पाणी येण्याचा वार आहे, पाण्याचा दिवस आहे आणि त्यामुळं तिला घरी पाणी भरायचंय. हे पाणी भरायचं महत्त्वाचं काम असल्यामुळे तिला काही लगेच शाळेत येता येईना.
रवी तर म्हणाला की आमच्याकडे पाणी रविवारी येतं आणि म्हणूनच मी आणि कौशा लवकर येतो. कौशाकडे सुद्धा पाणी रविवारीच येतं. परंतु या पाण्यामुळे काय झालं तर कौशा नाराज झालाय, कारण त्याचं रविवारची त्यांची शिवार फेरी चुकलेली आहे. शिवार फेरी म्हणजे पहा बरं, आपणही शाळेमध्ये जवळपासच्या एखाद्या ठिकाणाला भेट द्यायला जातो की नाही, जसं की मंदिर असेल किंवा नदी असेल, तर तिथे या मुलांचीही एक रविवारची भेट होती शिवार फेरी म्हणून, म्हणजे शेतात फिरायला जायचं होतं. परंतु ती फेरी कोणामुळे चुकली तर या पाण्यामुळे चुकली. मोहन तर म्हणाला की आमच्याकडे सोमवारी पाणी येतं आणि आम्हाला काही पाण्यासाठी वेगळं करावं लागत नाही, कारण बाबांनी नळाच्या पाईपलाच मोटार बसवली आहे. पाणी आलं की नुसतं बटन चालू करायचं. तर अशी ही सर्व मुलं पाण्याच्या कटकटीला अगदी वैतागली आहेत. पण इतक्यात दीपक दादा येतो, तो रत्नाचा दादा, आणि तो त्या सर्व मुलांना सांगतो की अरे तुम्हाला पाण्याची कटकट वाटतीये, पण तुम्हाला माहिती आहे पाणी आपल्यासाठी किती आवश्यक आहे. आणि म्हणून या दीपक दादाने काय केलेलं आहे तर या मुलांना दाखवण्यासाठी एक सुंदर अशी चिकट वही केली आहे की जी त्यानं त्या मुलांना दिली आहे आणि ती वाचायला सांगितली आहे. पहा, आता ही चिकट वही वाचून मुलांना बऱ्याच गमती जमती कळणार आहेत, मात्र हे शाळेत गेल्यावर. आता या पाठातील जो पुढचा प्रसंग आहे, प्रसंग दुसरा, तो अतिशय महत्त्वाचा आहे. कुठला प्रसंग आहे तर शाळेची मधली सुट्टी झालेली आहे आणि मुलं जेवून एका ठिकाणी जमली आहेत आणि ती दादाची, दीपक दादाची चिकट वही वाचत आहेत. पहा बरं, ही चिकट वही वाचत असताना त्यांना काय माहिती समजतीये. पहा, या चिकट वहीमध्ये दादांनी खूप छान प्रकल्प केलेला आहे आणि त्या प्रकल्पामध्ये पाण्याची माहिती दिलेली आहे आणि त्याला जोडून काही चित्र सुद्धा त्या वहीमध्ये चिकटवलेली आहेत. सर्व मुलं अगदी आनंदाने आणि मनापासून ही चिकट वही वाचत आहेत. पहा बरं, त्यांना त्या चिकट वहीतनं काय समजतंय हे आपणही जाणून घेऊया. आपल्या सर्वांना चित्रात दिसतंय. पहा बरं, जर एखाद्या वर्षी पाऊस कमी पडला तर काय होतं बरं? चित्रात दिसतंय आपल्याला एक महिला डोक्यावर हंडा घेऊन आणि हातामध्ये सुद्धा काही एक भांड घेऊन पाणी घेऊन जाताना दिसतीये. म्हणजे ज्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा घरातील स्त्रियांना तसेच मुलींना पाण्यासाठी खूप दूर दूरवर जावं लागतं, अगदी वणवण करावी लागते आणि जिथे पाणी मिळेल तिथून ते असं डोक्यावर वाहून आणावं लागतं.
बऱ्याच ठिकाणी जर पाणी नाहीच मिळालं तर तिथे टँकरची सुद्धा व्यवस्था होते. धान्यही पिकत नाही, जनावरांना चारा मिळत नाही आणि लाईटही नसते. अशा वेगवेगळ्या समस्या पाऊस कमी पडला तर उद्भवतात. याला म्हणतात कोरडा दुष्काळ. आणि या उलट जर पाणी जास्त पडलं, पाऊस जास्त पडला तर काय होईल बरं? पहा, या पुढच्या चित्रात आपल्याला पाऊस जास्त झाला तर काय होतं हे दिसतंय. काय दिसतंय बरं चित्रात? जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हाही खूप समस्या असतात. नद्या, नाले, तलाव, विहिरी हे सगळे अगदी दुथडी भरून वाहतात. पूर येतो आणि त्या पुरातील पाण्याखाली सर्व काही म्हणजे शेते, घरे, शाळा आणि रस्ते त्या पाण्याखाली जातात. सगळं वाहून जातं आणि त्याबरोबर पिकेही नष्ट होतात. इतकंच नव्हे तर जीवितहानी सुद्धा होते. म्हणजे पाऊस कमी पडला तर तो पडतो कोरडा दुष्काळ आणि जास्त पाऊस पडला तर त्याला म्हणतात ओला दुष्काळ. तर पहा बरं, पुढे मुलं आणखी काय वाचतायत? जेव्हा पाऊस कमी पडतो तेव्हा पाणी तर जमिनीमध्ये नसतंच, परंतु सध्या लोकसंख्या खूप वाढल्यामुळे जमिनीत जे पाणी आहे त्या पाण्याचा उपसाही खूप वाढला, अगदी अफाट वाढलाय. का बरं? कारण सध्या पाणी जमिनीमध्ये कमी मुरतंय. पाऊस कमी पडला तर जमिनीमध्ये पाणी कमी असतं. जमिनीत पाण्याचा जो साठा आहे तो कमी असतो आणि त्याच वेळी आपण सर्वजण काय करतो तर जमिनीतून पाणी उपसा, त्याचा आपण पाण्याचा उपसा करतो. कशाद्वारे? तर चित्रात दिसते पहा आपल्याला, हापसा किंवा विहीर तसेच नळ म्हणजे बोरवेल अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला आवश्यक असलेले पाणी आपण जमिनीतून मिळवण्याचा प्रयत्न करतो. तसेच शहरामध्ये काय होतं की वेगवेगळे कारखाने असतात, औद्योगिकरण आहे, त्यामुळे पाण्याचा वापर अगदी अफाट होतोय आणि म्हणूनच पाणी टंचाईची समस्या आपल्या सर्वांना भेडसावत आहे. मग आपण काय करायला हवं? तर पाण्याची बचत करायला हवी आणि पाण्याचा हा जो अपव्यय आहे म्हणजे जो आपण पाणी वाया घालवतोय ते न घालवणे म्हणजे पाण्याचा जपून वापर करणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. जर पाण्याची पातळी अशीच खालावत चालली तर काय होईल?
एक दिवस असा येईल पहा बरं की सर्व पाणीच संपून जाईल. कारण पावसाळ्यात पडणारे पाणी, जे पाणी पावसाळ्यात पडतं ते जमिनीवर वाहून जातं, मुरत नाही. आणि मुरलं नाही की वाहून गेलेलं पाणी वाया जातं आणि आपल्याला पाण्याची टंचाई भासते. मग यावर काय करता येईल बरं? तर पावसाळ्यात पडणारे जे पाणी आहे ते आपल्याला जमिनीत मुरवायला हवं. पाणी अडवून जमिनीखालच्या टाक्या आणि शेततळी या सर्वांमध्ये साठवायला हवं. जर आपण पाणी जमिनीत जिरवले नाही तर जमिनीत तरी पाणी कोठून येणार बरं, हो की नाही? आणि म्हणून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे की पाणी तर जपून वापरायचंच आहे, मात्र पावसाळ्यात पडलेलं पावसाचं जे पाणी आहे तेही वाहून जाऊ नये, ते अडवायचंय, जिरवायचंय, यासाठीही काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. पुढे म्हटलंय की जमीन म्हणजे एक प्रकारे पाण्याची बँकच. पहा किती छान इथे ही कल्पना मांडली आहे. पहा बरं, पाण्याची बँक. तुम्हा सर्वांना बँक माहिती आहे की नाही? बँक म्हणजे असं ठिकाण जिथे आपण पैसे साठवून ठेवतो, पैशांची बचत करतो. मग या बँकेमध्ये पैसे साठवले जातात, तिथे आपल्या पैशांची बचत होते आणि जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा आपण बँकेतून पैसे काढून त्याचा उपयोग करू शकतो. अगदी त्याच प्रकारे जमीन ही काय आहे तर पाण्याची बँक असं म्हटलेलं आहे. आणि पाणी ही सुद्धा कशी आहे, पाणी अतिशय अनमोल आहे की नाही? पाणी नसेल तर आपण जगू शकणार नाही. म्हणून ही पाण्याची संपत्ती आपण जमिनीच्या बँकेत भरून ठेवायला हवी आणि तिची बचत करायला हवी, तरच भविष्यामध्ये पाण्याचा पुरेसा पुरवठा होईल आणि आपल्या सर्वांची पाण्याची गरज भागवली जाईल. पहा बालमित्रांनो, सर्व मुलं हे कुठलं वाचत आहेत हे सर्व माहिती, तर दीपक दादाने त्यांना जी चिकट वही दिलेली आहे त्या चिकट वहीमध्ये त्यांनी हे छान संकलन करून ठेवलेलं आहे आणि त्यातील माहिती एक एक जण वाचत आहेत. आता कौशा वाचतीये, काय वाचतीये ती पहा बरं. स्वच्छ आणि निर्धोक पाणी हा आपल्या सर्वांचा अधिकार आहे. अगदी बरोबर, आपल्या सर्वांना अधिकार याविषयी खूप उत्सुकता असते, म्हणजे आपण त्याविषयी जागरूक असतो की स्वच्छ आणि निर्धोक पाणी. स्वच्छ म्हणजे कसं, तर कधी कधी पाणी गढूळ असतं, त्यामध्ये पालापाचोळा पडला तर ते पाणी दूषित होतं, खराब होतं.
शिवाय आपण जनावरे धुतो, कपडे धुतो, कधी कधी कारखान्यांचं पाणी सुद्धा दूषित पाणी या स्वच्छ पाण्याच्या साठ्यात सोडलं जातं आणि त्यामुळे पाणी कसं होतं, दूषित होतं, अस्वच्छ होतं. आणि असं दूषित पाणी पिऊन आपल्यालाही काय होतात तर आजार होतात. म्हणून स्वच्छ आणि निर्धोक पाणी पिणं हे आपल्या सर्वांचं काय आहे, अधिकार आहे. सध्या पहा, रेल्वे स्टेशन किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी आपल्याला पाणी विकत घेण्याची सुविधा आहे. मात्र कित्येक वेळा ते पाणी निर्धोक म्हणजे धोका नसलेलं, शुद्ध स्वच्छ असं असतंच असं नाही. आणि म्हणून तरी त्यासाठीही आपल्याला 15 ते 20 रुपये एका लिटरसाठी द्यावे लागतात. या सार्वजनिक ठिकाणी पाणी आपल्याला मोफत मिळायला हवं, म्हणजे फुकट मिळायला हवं. मात्र ते तसं मिळालं तर त्याचा वापरही आपण योग्य प्रकारे करायला हवा, हो की नाही? तर पाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये वणवण करावी लागते आणि त्यामुळे काय होतं तर देशातील आपल्या मुलींच्या आणि स्त्रियांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. लाखो मुलामुलींच्या शिक्षणावरही परिणाम होतो. मोठ्या शहरात पाण्याचा अखंड पुरवठा होतो, मात्र काही शहरांमध्ये, काही गावांमध्ये आठवड्यातून एकदा किंवा 10 दिवसातून एकदाच पाणी मिळते. पहा, अशी भीषण समस्या आपल्या सर्वांना भेडसावत आहे. माता यावर आपण काय करू शकतो हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. मात्र जिथे प्रश्न आहे तिथे उत्तरही असतंच, हो की नाही? आणि ते आपणच शोधायचं असतं. कसं पहा बरं, आता आपल्याला पुढील चित्रामध्ये दिसतंय की ही महिला जी भांडी घासतीये किंवा जी कामं करतीये ती आंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सारवण इत्यादी घरगुती कामात प्रत्येकानं जर एक एक तांब्या जरी वाचवला तरी एका कुटुंबामध्ये एक बादली म्हणजे जवळपास 15 ते 20 लिटर पाणी वाचेल. आणि 1000 कुटुंबाच्या एका गावात किंवा एका वस्तीत एका दिवसामध्ये 15 ते 20 हजार लिटर पाणी म्हणजेच 4 ते 6 एका महिन्यामध्ये 4 ते 6 लाख लिटर पाणी म्हणजे वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचू शकते. पहा, आपण सर्वजण असं म्हणतो की काय होणार आहे, मी एक तांब्या फक्त पाणी ओतलंय किंवा एक ग्लासभर पाणी ओतलंय, परंतु म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, त्याप्रमाणे आपण वाचवलेला एक थेंब, असा एक एक थेंब मिळाला तर त्याचं मोठं तळं होऊ शकतं. म्हणूनच चित्रामध्ये जी महिला आपल्याला दिसते काम करताना, अशी वेगवेगळी कामं करत असताना जे पाणी आपण वापरतो ते अगदी एक तांब्या तांब्या वाचवलं तरी पाण्याचा बराच अपव्यय आपल्याला टाळता येईल. आता पहा, या पाठातील जो तिसरा प्रसंग आहे तो म्हणजे मुलांची मधली सुट्टी संपली, वही सुद्धा वाचून झाली आणि आता मुले वर्गात आली आहेत. आणि वर्गात आल्यानंतर त्यांच्या सरांनी पर्यावरणाचंच पुस्तक काढलंय आणि मग आता सर्वजण या पर्यावरणाविषयी सरांशी बोलत आहेत. पहा, सर्व मुलं अगदी आनंदाने सांगतायत सरांना की आम्ही काहीतरी महत्त्वाची माहिती वाचली आहे की जी रत्नाच्या दादानं मिळवली आहे. आणि सर्वांनी त्या माहितीविषयी वर्गात त्यांच्या सरांना पाण्याची बचत कशी करता येईल किंवा पाणी ही समस्या कशी आहे याबद्दल सर्व मुलं सरांशी चर्चा करतात. आणि मुलं असं ठरवतात की आपण असं करूया की ही जी चिकटवही दादानी केली आहे आणि त्यातली जी माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. ती माहिती आपण काय करूया तर सर्वजण तक्ता बनवून वर्गात लावूया किंवा परिपाठाच्या वेळी सर्वांना वाचायला देऊया. आणि त्याचबरोबर आपणही पाण्याची बचत कशी करू शकतो हेही मुलांनी स्वतः काय काय करता येईल हेही ठरवलेलं आहे. पहा बरं, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याबद्दल जे आपण शिकलोय पाण्याची बचत कशी करायची हे तर आपण तक्ता करायचाच आहे, परंतु ते सर्वजण त्या आचरणात सुद्धा आणणार आहोत असं सर्व मुलं ठरवतात. पहा, इथे आपला हा घटक संपलेला आहे, पाण्याची गोष्ट. तर यावर स्वाध्याय पहा बरं. दुष्काळ या विषयावर 8 ते 10 ओळीत माहिती लिहा. म्हणजे दुष्काळ दोन प्रकारचा आहे, कोरडा आणि ओला. त्यानंतर पाण्याची बचत तुम्ही कशी कराल याविषयी घरी चर्चा करा आणि एकमेकांशी बोलून वेगवेगळ्या प्रकारे कशी बचत करता येईल या मुद्द्यांचं एक लिखित संकलन करा. तसेच जमिनीला पाण्याची बँक असे का म्हटलंय बरं हेही तुम्ही स्वतःच्या वहीमध्ये लिहायचे, एकमेकांशी चर्चा करायची आणि पाण्याची गोष्ट या पाठातील स्वाध्याय पूर्ण करायचा. त्यानंतर यावर आपण एक उपक्रम पण घेऊया. पाण्यासंबंधीची घोषवाक्य तयार करा आणि पाणी या विषयावरील वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्यांची चित्रे कापून कात्रण करून त्याचाही काय करायचा आहे, संग्रह करायचा आहे.
तसेच हा जो तक्ता आपल्याला दिलेला आहे पाठ्यपुस्तकात तो वाचायचा आहे आणि त्यामध्ये जे शब्द आहेत त्या शब्दांवरून वाक्य बनवून तुम्ही वहीमध्ये लिहायची आहेत आणि तुमच्या सरांना दाखवायची आहेत. तर बालमित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता 5वीमधील पाठ 26वा पाण्याची गोष्ट हा पाहिला. ही गोष्ट पाहत असताना म्हणजे पाण्याविषयी माहिती घेताना आपण एक छानशी गोष्टच ऐकली असं म्हणा ना. ही गोष्ट 3 प्रसंगातून पाहिली. पहिला प्रसंग होता, सर्व मुले मिळून रत्नाच्या घरी येतात आणि तिला शाळेत बरोबर नेण्यासाठी म्हणत असतात, पण तिथे पाणी आलेलं असल्यामुळे रत्ना शाळेमध्ये येऊ शकत नाही. त्यानंतर पुढचा जो दुसरा प्रसंग पाहिला तो म्हणजे वर्गामध्ये मुलांची मधली सुट्टी झाली आहे आणि डबा खाऊन सर्व मुलं एकत्र जमून रत्नाच्या भावाने दिलेली म्हणजेच दीपक दादाने दिलेली वही वाचत आहेत. ही वही वाचताना त्यांना पाण्याविषयी बरीचशी माहिती मिळाली आहे आणि त्याविषयी चर्चा करत त्यांनी जो तिसरा प्रसंग आपण पाहिलाय तो म्हणजे ही सर्व माहिती मुले वर्गात जाऊन त्यांच्या सरांना सांगतात आणि त्यावर ते काय ठरवतात की जसं दीपक दादाने ही पाण्याविषयी छान माहिती मिळवली आहे तशी आपण ती माहिती संकलित करूया, त्याचा एक छानसा तक्ता करून वर्गात लावूया आणि त्याचबरोबर त्याचप्रमाणे आपणही काय पाणी बचत कशी करू शकतो हे समजून घेऊया आणि त्याचं आचरण करूया, म्हणजे प्रत्यक्ष आपण पाण्याचा जपून वापर करूया. तर हा झाला पाठाचा भाग. आपण या गोष्टीतून पाण्याविषयी बरीच माहिती घेतली की पाणी जपून वापरणं का गरजेचं आहे. बालमित्रांनो, दक्षिण आफ्रिकेतील केप टाउन हे जे शहर आहे ते जगातील पहिलं पाणीविरहित म्हणजे जलविरहित शहर म्हणून घोषित केलेलं आहे. पहा बरं, पाण्याची टंचाई आहे, समस्या आहे, मात्र त्याचं टोक सुद्धा इतकं भयानक असू शकतं की पूर्ण त्या शहरामध्ये पाणीच नाही असं किंवा अतिशय अल्प साठा पाण्याचा आहे असं जाहीर झाले. पहा, जेव्हा गावाकडे पाणी येत नाही आपण ग्रामपंचायतमध्ये जातो, शहरात पाणी आलं नाही की आपण नगरपालिकेत जातो, महानगरपालिकेत जातो आणि तिथे जाऊन आपण जे स्थानिक प्रशासन आहे तिथे धरणं धरतो, आंदोलन करतो, तक्रार करतो का पाणी मिळावं म्हणून. पण मला सांगा, जर पाणी साठा शिल्लकच नसेल तर पाणी कोठून आणि कसे मिळेल बरं? म्हणजेच आपण सर्वांनी, आपलं हे सर्वांचं कर्तव्य आहे की जो उपलब्ध साठा आहे त्याचा अतिशय जपून काळजीपूर्वक वापर करायचा आहे.
ही दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन शहरातली स्थिती कधीही आपल्याकडे सुद्धा येऊ शकते आणि म्हणूनच आपण पाण्याचा काळजीपूर्वक वापर करायला हवा. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची माहिती की काय करता येऊ शकतं, तर पहा, आपल्या भारतातीलच एक राजेंद्र सिंह, डॉक्टर राजेंद्र सिंह राणा ही व्यक्ती अशी व्यक्ती आहे की त्यांना जलपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांनी राजस्थान येथे मोठी जलक्रांती घडवून आणलेली आहे. तर या व्यक्तीनं काय केलंय बरं? त्यांनी राजस्थानातील हजारो नद्यांवर जोहड म्हणजेच मातीचे बंधारे निर्माण केलेले आहेत आणि त्या प्रकारे मातीचे बंधारे करून पाणी अडवलेलं आहे. तसेच हजारो कित्येक नद्या त्यांचं पुनरुज्जीवन केलेलं आहे आणि त्यामुळे कित्येक लोकांची पाण्याची तहान त्यांनी भागवलेली आहे. हे त्यांचं अतुलनीय कार्य आहे आणि आपल्या सर्वांना अभिमान आहे की ते आपल्या भारतातील आहेत की ज्यांना वॉटरमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. म्हणजे एक व्यक्ती सुद्धा जर मनात आणलं तर मोठी क्रांती घडवू शकते, याचंच हे उदाहरण आहे. मग आपणही अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीतून पाण्याचा योग्य वापर करू शकतो आणि पाण्याची ही समस्या आहे त्यावर उपाय शोधू शकतो. चला तर मग आपण सर्वजण मिळून ठरवूया. काय बरं? मनाशी पक्के ठरवूया, पाण्याची बचत करूया. मनाशी पक्के ठरवूया, पाण्याची बचत करूया, पाणी जपून वापरूया आणि हा संदेश इतरांनाही देऊया. बरोबर की नाही? किती छान आहे पहा. आपण स्वतः तर याचा अवलंब करायचा आहे, मात्र मोठ्यांना आपल्या घरी आणि इतरांनाही हे आपण सांगायचं आहे, हा संदेश द्यायचा आहे. तुम्ही सर्वजण नक्कीच पाण्याचा जपून वापर कराल याची मला खात्री आहे. धन्यवाद.